आता इलेक्शन लागलंय, सरकारने सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत.
हा. काहीच नाही दिल्या अजून इथून मागच.
काहीच अहो, गॅस दिला की.
आता काय दिल्यात? कुठे येतं गॅस तरी?
गॅस दिला ना, पाचशे रुपयाला गॅस होता पहिला, आता अकराशे रुपयाला केलाय.
हा.
ते कोण म्हणेन फ्री दिलाय गॅस?
आणि कशाचा फ्री आहे?
पहिला पाचशे रुपयाला होता ना, आणि आता दिलाय म्हणतात आम्हाला फ्री दिलाय.
भरायला पैसे लागत आहेत कचा कचा आता अजून.
कशाचा फ्री दिलाय?
आता काम नाहीत काही नाही, मग आम्ही करतो.
आमच्याकडूनच घेते तर पाचशेचा गॅस हजार रुपयाला बाराशे रुपयाला केलाय, आणि कशाचा फ्री येतो गॅस?
सरकार मोफत देते, काय देते?
नाही देत.
ए सरकार काय डोंबलं देत आहे? आमचे पैसे जाऊन जाऊन पन्नास हजार गेले.
काहीच नाही. मग मतदान करणार आहेत का नाही यावेळेस?
करणार ना.
कोणाला करणार आहेत?
ते जरांगे पाटील सांगितलं त्याला.
जरा.
जरांगे साहेब सांगन तीच आम्ही करणार.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे एका छोट्याशा खेडेगावामध्ये आणि लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना नेमका गावकऱ्यांच्या काय भावना आहेत, नेमका लोकांपर्यंत कुठल्या कुठल्या योजना पोहोचलेल्या आहेत, मतदान करत असताना नेमका कुठल्या उमेदवाराला कोणत्या पक्षाला मतदान करणार, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. आणि सगळ्यात विशेष म्हणजे खेडेगावात राहणाऱ्या लोकांच्या नेमका समस्या काय असतात या सगळ्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी बघू शकताय. बाबा, काय नाव आपलं?
नामदेव.
पूर्ण नाव सांगा.
नामदेव तुकाराम निकम.
निकम. अं, किती वय असेल तुमचं?
आमच्या असं साठच्या जवळजवळ.
साठ वर्ष वय झालंय. आता काय काम चालू चालू आहे सध्या?
काहीच नाही.
बसून निवांत. आता लोकसभा निवडणूक आली, काही गप्पा वगैरे चालू आहेत?
नाही नाही, काही नाही.
निवडणुकीचं काही डोक्यात आहे की नाही?
नाही नाही.
काहीच नाही. कोणाला मतदान करायचं, कोणाला नाही करायचं, काही
करू मग आता कोणाला तरी करायलाच लागेल ना.
कोणाला तरी करावं लागेल.
हा.
तर काय काय समस्या आहेत तुमच्या वयातल्या माणसाला? कुठल्या सुविधा कमी पडतायत, काय होतंय?
काय कामच नाही तो उद्योग पारावर बसतो, खुशाल खातो पितो, तर काय काय नाही, जे ती चालूच आहे आपलं काय.
चालू आहे. ऐकायला कमी येत आहे आता जरा.
हा, ऐकायला कमी येतंय, गुडघे दुखत आहे.
मग दवाखान्यात गेले का नाही कुठल्या?
कटळून गेलो दवाखान्यात जाऊन जाऊन.
मोफत सुविधा केल्या का पैसे गेले?
नाही नाही, पैसे मोफत कोण करतंय?
सरकार मोफत देतोय बाबा.
हा, सरकार मोफत देतंय, काय देतंय सर?
नाही देत?
ए सरकार काय डोंबलं देत आहे? आमचे पैसे जाऊन जाऊन पन्नास हजार गेले तुमचे.
काहीच नाही दिलं.
हा हा.
बर, मग आता मतदान करणार आहेत का नाही तुम्ही?
काय देते? करू ना.
तरी पण
करू करणाराला.
कोणाला करणार मग?
कोणाला तरी करणार ना.
कोणाला तरी करणार, सांगणार नाहीत पण मतदान करणार.
नाही.
तर बघा बाबा, बाबा काय नाव आपलं?
लक्ष्मण होशेवा पवार.
बर, किती वय आहे तुमचं आता?
आमचे बासष्ट.
बासष्ट वर्ष वय आहे.
हा.
बाबा, किती निवडणुका झाल्या आतापर्यंत? पहिली निवडणूक आठवते का तुम्हाला तुमची पहिली निवडणूक?
लय मोठे ते. हा, इळा उंबीची.
हा, पहिली निवडणूक किती वर्ष वय होतं तुमचं?
इळा उंबीची काय आठवत नाही. हा. तेव्हा असं अठरा वर्ष.
अठरा वर्ष वय होतं.
हो हो.
आता त्यावेळेच्या निवडणुकीत आणि आजच्या निवडणुकीत काय फरक जाणवतोय?
आता ते आता वरची वर नवीनच निघालं ना पहिलं.
काय निघलं नवीन?
आता काय मतदान हे नुसतं बटन दाबायचे, तेव्हा ती ठसा हाणायचं होतं.
आता दिसतेत का बटन? दिसतेत पेटीवरले?
कमल नाही दिसत.
दिसतेत अजून?
हा.
मग बरोबर दिसणार बटन यावेळेस बी.
हा.
कोणाला करणार आहेत मतदान?
करू जरांगे सांगेन त्याला.
जरांगे पाटील सांगतील तसं.
हा.
काय काय समस्या आहेत सध्या? आज तुमच्या वयातल्या लोकांना काय अडचणी येत आहेत?
काय अडचणी आता का चालता येत नाही, काही नाही ना आता कुठं आहे का?
दवाखाना मोफत झाला म्हणते सगळं?
कशाचं मोफत आहे आणि काय?
काहीच नाही.
काहीच नाही अजून.
दोन हजार रुपये येतात का मोदीचे?
दोन हजार येतात ना मोदीचे.
फायदा झाला एक तोटा आहे? चांगलं आहे का?
काय तोटाच नाही तर काय तर किती दोन हजार म्हणजे काय किती दिवस जाते, किती दिवस पुरत येत ते?
कसं पुरत नाहीत. किती पैसे यायला पाहिजेत मग?
त्या निदान त्या शंभर रुपये रोज नको का त्याला?
शंभर रुपये रोज यायला पाहिजे.
हा मग काय तर मग भागते.
मस्त पारावर बसून मग भागताय मग. अच्छा, काम होत आहे आता या वयात?
हा आता कशाच होतंय काम?
नाही काम होत.
नाही होत.
मग यावेळेस पाटील सांगतील तसंच.
मग काय तर.
राम राम बाबा, काय नाव आपलं?
राम राम. भीमराव तुकाराम बगाड.
बगाड.
हा.
बाबा अजून रुबाब पण मिशा बिशा टाईट आहेत एकदम.
हा.
हा, टोपी कडक.
हं. हा.
मग मतदान करणार आहेत का नाही यावेळेस?
करणार ना.
कोणाला करणार आहेत?
ते जरांगे पाटील सांगेल त्याला.
जरांगे पाटील सांगतील तसंच.
हा, तसं कर.
बर, पहिली निवडणूक आठवती का तुमची?
हा, आठवते ना.
कधी झाली ती, कवा?
ते जे आहे ती येळवंबी गावाची.
कुठली?
येळवंबी.
अच्छा, तर त्यावेळेसचं मतदान कसं झालं आणि आता?
हा. ते शांत होतं. आता काय त्या महाराजांनी काय आहे आता.
<laughs> बाबा कुठंतरी माणूस की हारत चालली का आता?
हरतात काय आहे?
तुमच्या काळातले लोक जसे होते तसं राहिले का आता वातावरण?
आता नाही तसं राहिलं.
कसं झालंय वातावरण?
आता वातावरण काय हे झालं जरा.
हम्म?
वातावरण नाही बरोबर राहिलं.
पहिलं तुम्ही लहान असताना एखाद्या वडीलधाऱ्या माणसाने आवाज दिला की लगेच पटकन ऐकायचे काम.
लगेच यायचे.
आता काय होतं आता?
आता काय येतच नाही तर. आता नाही.
कोणी ऐकत नाही.
ऐकतच नाही कोणी.
तब्येत ठणठणीत आहे ना?
हा, बरे आहे ना काय.
ओके सगळं
हा, बरे आहे ना.
दिसतंय अजून?
हा, दिसतंय.
ऐकायला पण येतंय.
ऐकायला ऐकायला येते.
बर, तुमचं काय नाव?
सीताराम फौजी पायगडे.
बर, पायगडे. बरं चाललंय एकदम.
हा, बरे सर.
मग मतदान करणार आहेत का नाही?
जे जरांगे सांगते त्यांना करू आम्ही.
जरांगे पाटील सांगतील त्यांनाच. काय सांगाल, लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, गावकरी सगळे वडीलधारी मंडळी म्हणतायत की जरांगे पाटील सांगतील तसं, तुमचं काय?
ते मानसिकता झाली सगळ्यांची. सगळ्यांनी स्वतःच्या माइंडमध्ये सेट केलं आहे की आमचा मेन प्रश्न हा आरक्षणाचा आहे आणि मागासवर्गीय आयोगाने डिक्लेअर केलं आहे मराठा समाज मागास आहे म्हणून.
हा हम्म.
आणि मराठा स मागासवर्गीय आयोगाने जर डिक्लेअर केलं असेल तर सरकारला काहीच अडचण नाही ओबीसीतून आरक्षण द्यायला.
हा हा
ते दहा टक्के जे मराठ्याला दिलं आहे का तेच ओबीसीचा दहा टक्के कोटा वाढवा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या. ही एक मुख मुख्य मागणी ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे.
म्हणजे मुख्य मागणी फक्त ओबीसीतून द्यायला पाहिजे. पण असं का बरं ओबीसीतूनच कशामुळं?
ओबीसीतून दिल्याच्या नंतर की आरक्षण टिकतं आणि सगळ्याचा फायदा होतो.
अच्छा मामा, काय नाव आपलं?
हा.
लक्ष्मण बगाड.
काय काम करताय?
का आता काम नाही होत आता.
काम होत नाही?
शेती.
शेती करताय. किती मुलं आहेत?
दोन.
दोन मुलं आहेत. शेती किती आहे?
आहे दो दीड एकर.
दीड एकरात दोन मुलं.
मग काय करतो?
दोन मुलं काय करतात मग आता?
काय करतो असे फिरते ना, बघत येत ना, शाळा शिकते, फेल होते.
हा,
काय नाही, काय नाही, काहीच काही करीत नाही.
मग खर्च कसा चालतोय घरचा?
हे असं ते देतो एक हजार का दोन हजार टाकतो ते मोदी, खायचे खोडून खोडून.
तेवढ्यावरच मग काम होत नाही आता.
मग काय आहे ते मग? हा हा.
तर मग आज अं, निवडणूक लागलेली, आता लोकसभा निवडणूक आली.
आता सांगते ना जरांगे पाटील.
पाटील सांगतील तसंच.
हा.
पण पैसे तर मोदी देत आहेत.
होय, काय देतोय मोदी? घेत देतोय अं, गॅ- त्या गॅसमध्ये माघारी घेतोय.
म्हणजे एकीकडून देत आहेत.
आणि दुसरीकडून माघारी घेतोय.
त्यामुळे मतदान नाही.
नाही. हा.
जरांगे पाटील म्हणतात तसंच मतदान. आणि जरांगे पाटील म्हणले मोदीला करायचं तर?
तसंच तसं. त्याने सांगितलं मग करू ना. त्याने सांगितलं.
पाटलांनी सांगितलं तरच करणार.
हा हा.
काय सांगाल, गॅस बीस भेटलाय तुम्हाला?
नाही भेटला.
गॅसच नाही भेटला, मग मतदान करणार आहेत का नाही यावेळेस?
मतदान जरांगे पाटील जसे सांगतील तसेच करू, दादा सांगतील ते.
पाटील सांगतील तसंच करणार आहेत.
हा, तसंच मतदान करू. आम्हाला आरक्षण दिलं तर.
का बरं? आरक्षण दिलं तरच मतदान.
हा, तरच मतदान.
काय सांगाल, मतदान कर- मतदान करणार आहेत का नाही करणार आहेत?
काय सांग? जरांगे पाटील सांगेन तसंच करू.
जरांगे पाटील सांगतील तसंच. तुमचं सगळं गावच एक झालं हो.
हा, एकच आहे गाव.
आणि य-
गावाची एक आहे सगळं, गावाची एक आहे सगळं.
सगळं गावच एक आहे, मग पाटील सांगतील तसंच ठाम भूमिका आहे.
मराठी हा, तसंच.
मतदानच नाही. हा.
घ्या बोला.
ताई, काय सांगाल मतदान?
मतदान तर नाहीच करणार, पण आरक्षणाचंच इथून माग भेटलं असतं आरक्षण तर अं, इथून मागच्यालाच नोकऱ्या लागल्या असत्या. मग त्यांचा तर विषयच गेला, पण आता आमच्या मुलांसाठी आम्हाला आरक्षणाचीच गरज आहे.
हम्म. किती शिकलात ताई तुम्ही?
मी दहावीच.
दहावी शिकलात. आणि काय काम करताय आता?
काही नाही, शेतीच घरी.
शेती करतायत.
हो.
म्हणजे हे आरक्षणामुळे सगळं, म्हणजे शिक्षण घेणारे सगळे शेती करतायत.
हो. हो, शेतीच करते. आणि आरक्षण असतं तर काहीतरी नोकरी लागली असते ना कुणाला तरी, असं शिक्षा ज- झालेल्यांना.
हा हा.
पण इथून पुढे आमच्या मुलांसाठी गरज आहे आम्हाला आरक्षणची.
पंधराही शिकले, अठराही शिकले आणि लेकरं घरी बसले.
हा. कशामुळे होतं हे सगळं?
कशामुळे होत? सरकारामुळे होतंय.
सरकारमुळे होतं. काय म्हणजे आज अं, मुलं गावातले नोकरीला किती आहे तुमच्या?
कुठं मुलं आहेत आमचे? चार मुलं नाहीत आमच्या गावातले.
नोकरीलाच नाहीत?
हा.
काय करतात काम पोरं?
काही असले धंदे बंदे करतेत, कापस तोडायला जातेत, कुठं ऊस तोडायला जातेत.
ऊस पण तोडतात. आजी तुम्ही तोडला ऊस?
मग हा.
ऊस तोडला तुम्ही?
हा, ऊस तोडा.
ऊस पण तोडला.
तोडा.
मुलं किती तुम्हाला?
काहीच नाही.
मुलगा नाही का?
हा.
बर, आता निवडणूक लागली आहे.
लागू द्या ना.
हा.
जी जरांगे साहेब सांगन तीच आम्ही करणार.
तुमचं काय नाव? नाव काय तुमचं? नाव सांगा फक्त, नाव सांग, नाव सांगा फक्त. काय नाव आहे तुमचं?
माल मालनबाई काशीनाथ बगार.
बर, आता निवडणूक लागली आहे, गॅस वगैरे भेटला का नाही तुम्हाला?
आहे ना.
पहिलं पहिलं सरपण आणावं लागायचं डोक्यावर.
हाय, भारी आणतात ना. म्हातारा आमचा पडा घरात, लेकाला माया जागा नाही बस राहायला घर.
हा हा.
काय शिकून जातोय कापूस तोडाय, ते लंगडा होऊन बसलाय.
अजून तुम्ही अं, सरपण वगैरे डोक्यावरच आणताय?
मग
गॅस नाही वापरत का?
हम्म.
मग मतदान करणार आहेत का नाही?
जे जग करीन त्याच्या मागे आपण.
अच्छा, काय सांगाल?
नाव काय तुमचं? नाव सांगा.
माझं नाव सोज.
बर, आता मराठा आरक्षणाचा एवढा मुद्दा आहे, तुमचं गाव एवढं एक झालंय, सगळ्या गावकऱ्यांचं ऐकणार आहेत का वेगळं कुठं मतदान करणार तुम्ही?
हम्म. गावकऱ्याच ऐकूत ना.
गाव सगळे ठरवतील ते.
हा, आमच्या गावात मागासवर्ग नाही, काही नाही. आमचं एक गाव आहे सगळं, एकच आमची एकच चालणार.
हम्म.
आमच्या एका माणसामाग आमचं सर गाव चालणार आहे.
पण तुमचं गाव वेगवेगळे पक्ष आहेत, तुमच्याकडे भाजप आहे, राष्ट्रवादी आहे.
मग असा ना तर जे आमच्या हे करते ते तुम्ही आमच्या खेड्यागावातून आमची माणसं नेऊन अटक करतात, त्यांच्या मुलाबाळाचं बघतात का मागं काही? एखादं जर बीपी वाढून जर गेलं स्वर्गवासी तर काय करायचं आम्ही?
कोणावर आरोप करणार?
मग कुणा करा मग कळणार ना आता आम्हाला. सरकारवर करावंच लागेल ना.
सरकारला?
त्यांचे मुलं बाळ, त्यांचे आई वडील, ब- मग बायको पोरं जर खलास झाले तर काय करावं आम्ही? हा, काहीतरी सरकारने काढायला पाहिजे ना.
तर मग मतदान कसं करणार आता?
मग न्यायचं तर सगळं कुटुंब न्यायचं ना त्यांचं. बसले असते सगळे तपले आनंदात तिथं येत सगळे जाऊन एक ठुलं आणि एक ठुलं द्या मागचे.
तुम्ही बी गेला असता त्यांच्या मागे सगळे गावकरी,
मग त्याला काय विचार आहे? आम्ही सगळे गेलो असतो.
तेवढ्या पण जायला तयार आहेत आम्ही.
सगळे जायला तयार आहेत.
सगळ्यालाच नाही म्हणावं.
सगळे जायला तयार आहेत.
सगळे जायला तयारीत होत, सगळे जायला तयारीत होत. महिला मंडळ एक बी पुरुष नसता आला तर काही कामाचं नव्हतं. आम्ही सगळे जाणार.
काय सांगाल, भांड कशासाठी इकडे आणलंय?
पाणी प्यायला.
ताना लागल्यात ना.
पाणी ताना लागल्या ना.
पाण्याची सोय चांगलं आहे का? पाणी येतंय का आता सध्या?
कशाच येत हे? का आणावं लागतंय, कुठून कुठून आणावं लागतंय पाणी. कशाच?
पाणीच नाहीये.
हो, पाणीच नाही.
आज इकडे टँकरानं पाणी घेतलं.
हा हा.
टँकर सुरू झालं लगेच,
हम्म आम्ही पैशानी केलं, सरकार थोडं झालंय आम्हाला.
टँकर आता गावाने केला, अजून वरून नाहीत ना अजून टँकर.
वरून नाही दिलं सरकारने अजून.
कुठं दिलंय सरकार?
वरून पाणीच नाही आम्हाला.
काहीच द्याय नाही आता.
पाणी एवढं लवकर संपलं गावातलं?
हा, पाणी तर आता कुठं म- पाऊसच नाही आणि पाणी कुठून येईल?
पाऊस नसल्यामुळे पाणी नाहीये.
हा हा.
आता इलेक्शन लागलंय, सरकारने सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत,
काहीच नाही दिलं अजून इथून मागच. आता काय दिल्यात?
काहीच नाही. अहो गॅस दिला की
कुठं येतं गॅस तरी?
गॅस दिला ना, पाचशे रुपयाला गॅस होता पहिला, आता अकराशे रुपयाला केलाय.
हा.
ते कोण म्हणे फ्री दिलाय गॅस?
आणि कशाचा फ्री आहे?
पहिला पाचशे रुपयाला होता ना, आणि आता दिलाय म्हणतात आम्हाला फ्री दिलाय.
भरायला पैसे लागत आहेत कचा कचा आता अजून.
कशाचा फ्री दिलाय?
आता काम नाही काही नाही, मग आम्ही करतो.
आमच्याकडूनच घेते तर पाचशेचा गॅस हजार रुपयाला बाराशे रुपयाला केलाय, आणि कशाचा फ्री येतो गॅस?
लोक सरपण वापरायला बरं आहे ना. आम्ही ते सरपंच वापरलं बरं आहे की नाही
आम्ही सरपंच त्याच्यामुळे सरपंच वापरू.
सरपंच बरं त्यापेक्षा
आम्हाला गरीबाला? मग काय, म्हणजे पैशाचा गॅस अकराशे रुपये भरायला घ्यायचे आणि क- भरायचा कशाने देऊ?
काम नाही काही नाही, कशाने भरायचे गॅस? आता घरी बसून असं कुठं काम आहेत आमची इथं?
काम पण नाही येत, बसून आहेत घरी.
मग बसूनच हे काय शेत आम्हाला इथं ये.
बरं, आता मतदान करताना सगळ्या गोष्टी झाल्या, मतदान करणार कशा पद्धतीने करणार?
आमच्या पद्धतीने करू आम्ही जरा दादाला.
जरांगे पाटील सांगतील त्याच पद्धतीने.
हो, ते त्याच पद्धतीने ते जसे सांगते तशीच आम्हाला.
मावशी काय नाव तुमचं?
नाव सांग ना.
मुलं काय करतायत, नाव सांगा.
लोकांच्या कामाला आहे भाऊ.
काम करतायत मुलं, मेहनत करतायत, कष्ट करतायत,
हा, सालानी महिन्यानीच आहे.
काम करतायत.
हा,
मग आता कसं चालतंय कुटुंब, कसं चालतंय सगळं?
कसं म्हणजे याच काम करून आणि कसं
मजुरी करून. सरकारच्या कुठल्या सुविधा येत आहेत का नाही?
काही नाही येत, काही नाही येत बाबा.
काहीच येत नाही सरकारचं. तर बघू शकतायत, ह्या आहेत सगळ्या ग्रामीण भागातील अडचणी. आपण बघितलं असेल की ह्या सगळ्या माता माऊल्या ज्या सांगतायत, खरं तर ह्या भावना आहेत गावखेड्यातल्या महिलांच्या. सरकारच्या वेगवेगळ्या स्कीम येत असतील, परंतु त्या तळागाळातल्या लोकांपर्यंत येत आहेत की नाहीत हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आल्या तरी त्या त्यांच्या फायद्याच्या आहेत का नाहीत हे सगळ्या गोष्टी पाहणं महत्त्वाचं आहे. आज सगळ्या महिला या ठिकाणी एकत्रित झालेल्या आहेत, आपण बघू शकताय. लोकसभा निवडणूक तोंडावर आलेली आहे आणि या लोकसभा निवडणुकीला तोंडावर जात असताना मतदान करताना जरांगे पाटील जो उमेदवार दाखवतील त्याच उमेदवाराला मतदान करणार, ही भावना सगळ्या लोकांची आहे. जरी सरकारने आम्हाला गॅस दिला असला, दोन हजार रुपये दोन तीन महिन्याला जे काही येत आहेत ते आम्हाला गॅस भरायसाठीच पुरत नाहीत, अशी सगळ्यांची म असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि यानंतर आता मतदान करत असताना आम्ही विचार करू असं सगळ्यांचं म्हणणं आहे.